Hello, good morning. तर दिवसाची सुरुवात झाली आहे, वाजलेत 6:30 आणि थंडीमध्ये ना सकाळी सकाळी म्हणजे 6:30 वाजले तरीसुद्धा भरपूर असा अंधार होतो. जसं उन्हाळ्यामध्ये मस्त असं ऊन पडलेलं असतं, छान उठण्याची इच्छा होते, उठल्यानंतर असं छान फ्रेश वाटतं. तसं थंडीमध्ये होत नाही. अंधार असल्यामुळे ना उठण्याचीच खरं तर इच्छा होत नाही, असं वाटतं खूप वेळ झोपून राहावं. पण मग एकदा उठलं की छान वाटतं आणि फ्रेश सुरुवात होते दिवसाची आणि तसंच मस्त वाटतं. नाही तर काय होतं, खूप दिवस झाले आईकडे होते तेव्हापासून म्हणजे असं मस्त उशिरा उठणं हे ते चाललेलं, त्याच्यामुळे पूर्ण रुटीन डिस्टर्ब होतं. आणि आता मला मनूमुळे काय होतं, सकाळी थोडंसं कामं आवरली तर मग दिवसभर थोडीशी म्हणजे रेस्ट मिळते किंवा मग तिच्यासाठी वेळ देता येतो. नाहीतर कामं पण तशीच राहतात आणि तिच्यासाठी पण वेळ देता येत नाही, अशा गोष्टी होतात. त्यामुळे मग थोडं लवकर उठलं तर बरं पडतं. खूप लवकर पण नाही, पण यावेळेला उठल्यानंतर पाणी, बदाम वगैरे घेऊन मग माझी चहाची सुरुवात होते. आता बरेच जण विचारतात मला की तुझं चहाचं सिक्रेट काय नेमकं, चहा खूप छान दिसतो तुझा. तर सिक्रेट वगैरे असं काही नाही, मी चहामध्ये ना पाणीच घालत नाही, कारण आमच्या दोघांना पण चहामध्ये पाणी अजिबात आवडत नाही त्याच्यामुळं. आणि थोडंसं आलं घालते. आणि चहा पावडर म्हणाल तर मी रेड लेबल किंवा मग विक्रम असं आलटून पालटून जी काही अवेलेबल असेल ना तर ती वापरते. तर बाकी घरातली कामं आवरतानाच उजेड पण झालेला आहे आणि मस्त पक्ष्यांचा किलबिलाट चालू होता आणि त्यामुळे एकदम छान फ्रेश वाटत होता आणि माझी क्लिनिंग चालू होती. तर इथे येऊन ना आता आम्हाला जवळपास 2 वर्ष होत आली, पण हे गार्डन आम्हाला खूप छान असं काही फुलवता आलं नाही. कारण वेळेचं पण असू शकतं किंवा तशी आम्हाला दोघांनाही गार्डनिंगची आवड पण नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे एक्स्ट्रा प्लांट्स काही लावले नाही. जे काही भाज्या किंवा बाकी काही गोष्टी लावल्या होत्या तर त्या तेवढ्या म्हणाव्या अशा काही चांगल्या आल्या नाहीत, असं झालं. त्यामुळे आम्ही टोटली बंद केलं की आता इथे काही नाही लावायचं, जे आहे तर तेच व्यवस्थित ठेवायचे, त्यालाच व्यवस्थित पाणी घालायचं किंवा हे गार्डन थोडंसं क्लीन ठेवायचं. म्हणून मग थोडीफार क्लिनिंग अधूनमधून आमची चालू असते. सोबतच ना पिकूचू घाण करतो, त्याच्यामुळे ते पण क्लीन ठेवावं लागतं, नाही तर मग जास्त घरामध्ये वास येतो किंवा मग उगाचच परत मनू पण आहे त्याच्यामुळे मग आजारी हे पडायचं, ह्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे आपलं क्लीन ठेवलं तर आपल्यासाठी पण बरं वाटतं आणि क्लिनिंग असेल ना तर छान फ्रेश पण वाटतं. त्याच्यामुळे ही सगळी क्लिनिंग करून घेते. गावाकडून येऊन आता 2-3 दिवस झाले, ज्या काही वरच्यावर गोष्टी लागत आहेत ना तर त्या फक्त बॅगमधल्या काढत होते. आणि तिकडे जाताना मी एवढ्या सगळ्या गोष्टी घेऊन जाते, म्हणजे कपडेच एक्स्ट्राचे एवढे घेऊन जाते की आपल्याला कधी बाहेर जायचं म्हटलं अचानक किंवा काय तर आपल्याकडे एक्स्ट्रा असावेत. आणि तसंच मनूचे सुद्धा माझ्यासोबत मी एक्स्ट्राचे कपडे घेऊन जाते. आता हा जो ड्रेस आहे ना तो मला तिचा फार आवडतो, म्हणजे त्यांच्या कलिगने तिला बर्थडेसाठी घेतला होता, बर्थडेच्या अगोदरच घेतला होता, कारण बर्थडेला त्यांचं येणं होणार नव्हतं म्हणून. आणि तो तिला ना खूपच क्यूट दिसतो, त्याचा कलरसुद्धा खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे मला खूप आवडतो. आणि बाकी सगळी बॅग अनपॅकिंग करायला घेतली. एक्स्ट्राचे ड्रेस जसं म्हटलं तसं नेले तसेच वापस घेऊन आले होते, फक्त डेलीवेअरचे जे काही ड्रेस होते तर ते मला तिथे यूजमध्ये आले.
तर बघा काय होतं, काही काही वेळेला आपण छान तयार होतो, आपल्याला कुठेतरी बाहेर जायचं असतं आणि तेव्हाच असं जाणवतं की चेहऱ्यावरती पिंपल्स आलेत. मग रिझन काहीही असू शकतात, कधी हॉर्मोनल चेंजेसमुळे म्हणा किंवा कधी धुळीमुळे म्हणा, पण चेहऱ्यावर पिंपल असतील ना तर अजिबात चांगलं वाटत नाही आणि तुम्हीसुद्धा हे रिलेट करत असाल. आता तरी मला थोडेसे कमी पिंपल्स आहेत, पण जेव्हा मी कॉलेजला होते ना तर तेव्हा मला खूप असे मोठे मोठे पिंपल्स होते. आणि मग अशा वेळी काय होतं ना, कोणी काहीही सांगितलं म्हणजे होम रेमेडीज असेल किंवा मग वेगवेगळे फेस वॉश असतील तर ते आपण लगेचच ट्राय करतो आणि त्याने जर फरक नाही ना जाणवला तर मग खूप जास्त वैताग येतो. पण मला ना एक मस्त असं फेस वॉश मिळालं आहे, ते म्हणजे हिमालयाचं नीम प्युरिफाईंग फेस वॉश. हे ना याचा pH खूप जेंटल आहे ऑन स्किन आणि हार्श आहे ऑन पिंपल. सो हे स्किन फ्रेंडलीसुद्धा आहे. आता वापरायचं कसं, तर फक्त आपल्या चेहरा ओला करायचा, त्याच्यानंतर आपण सफिशियंट अमाऊंटमध्ये ना हातावरती हे घेऊन रब करायचं आणि साधारण अर्धा ते 1 मिनिट चेहऱ्यावरती सर्क्युलर मोशनमध्ये मस्त मसाज करायचा आणि त्यानंतर थोड्या वेळाने हे धुवून टाकायचं. आता हे जे फेस वॉश आहे ना तर ते क्लिनिकली प्रूव्हन आहे आणि 100% नैसर्गिक नीमपासून बनलेले आहे, त्यामुळे ते फर्स्ट वॉशपासूनच काम करायला सुरुवात करतं आणि 99.9% पिंपल कॉझिंग बॅक्टेरिया किल करतं. त्यामुळे हे मस्त आहे फेस वॉश, मी तरी तुम्हाला नक्की रिकमेंड करेल. तर हा फेस वॉश ना सोप फ्री जेंटल क्लिन्झर तर आहेच, सोबतच चेहऱ्यावरच्या इम्प्युरिटीज क्लीन करून ना पिंपल्स दूर करायला मदत करतं आणि अवेलेबल आहे ऑन नायका, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन आणि हिमालयाच्या ॲपवर आणि वेबसाईटवरती. आणि तुम्ही जर डिस्क्रिप्शनमधली लिंक यूज करून हे प्रोडक्ट परचेस केलं तर यावरती तुम्हाला 30% डिस्काउंटसुद्धा मिळेल. तर आत्ता ना माझं आवरून झालं आहे, म्हणजे आंघोळ हे झाली आहे. पहिले तर गार्डन क्लीन करून ते सगळं आवरून घेतलं, घर आवरून घेतलं, झाडून पुसून हे सगळ्या गोष्टी. आणि आता वाजलेत 8, अजून मनू तरी थोडा वेळ काय उठणार नाही, म्हणून मग म्हटलं नाश्त्याची तयारी करून घेते, जेणेकरून ती उठले की मग नंतर तिचं आवरता येतं किंवा तिचा नाश्ता हे होतो, आमचं जर रेडी असेल तर. आणि किचनमधल्या सुद्धा काही गोष्टी मला आवरायच्यात. खरं तर गावाकडून आल्यानंतर ना, म्हणजे गावाकडून आले म्हणून साफसफाई नाही, पण असं होतं की अगोदरच एवढे खराब झालेले असतात गोष्टी, मग ते किचनमधल्या काही गोष्टी म्हणा किंवा बाकी काही घरातल्या गोष्टी म्हणा, पण असं डोक्यात चाललेलं असतं की चला आता आपल्याला घरी जायचं तिकडे, त्याच्यानंतर आल्यानंतर परत धूळ होणारच आहे, म्हणून आपलं सगळं एकत्र आवरून घेऊ. म्हणून मला ते किचनमधल्या ज्या प्लास्टिकच्या बरण्या आहेत ना माझ्याकडे, तर त्या पण मला आवरून धुवून हे घ्यायच्यात. पण आत्ता नेमकं पाणी नाही आहे, मग 11:30पर्यंत वगैरे येतं पाणी. उठली तू? उठून डायरेक्ट किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये झोपली होती, माझा आवाज आला आणि लगेच इकडे. हां चला आता तर झालं काम पटकन माझं. हां तर मी काय म्हणत होते, पाणी नाही आहे, मग 11:30च्या आसपास पाणी येतं, मग तोपर्यंत नाश्ता हे सगळ्या गोष्टी आवरून घेते. मनूचं आवरते, मग तिला झोपून ना मग ती सगळ्या गोष्टी करून घेईल. चलो हां म्हणा, चला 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 बाहेर जायचं ना, चल पटकन.
चल इकडे मनू. मामा कुठे? मामा काय माहिती, <laughs> काय माहिती, गोष्टी माहीत नसतील तर काय माहिती. आ चला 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 चला, बाहेर जाऊयात आपण. चला ये, चला चला चला. बरं, आता मनूला ना सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही बाहेर घेऊन जायची आपली इच्छा असेल ना तर तिथं नेहमी तयारच असते. तिला असं वाटतं की नेहमी असं बाहेर जावं सारखं सारखं. त्यात ना आमच्या बाजूलाच तिचा एक फ्रेंड आहे ध्रुव नावाचा. तिला जेव्हा पण आपण म्हणू ना की ध्रुवकडे जायचं का, किंवा येताना पण ती बरोबर ध्रुवचं दरवाजामध्ये हे ध्रुवला भेटण्यासाठी असं तिचं चाललेलं असतं. सो तिला असं वाटतं की मी सारखं बाहेर जाऊ, म्हणून तिला म्हटलं चल एक दोन चक्कर मारून आणते. आणि त्याच्यामध्ये पण वेळ गेला. आणि आज नेमकी ती ना 9च्या ठिकाणी 8 वाजता उठली, 1 तास पहिले उठली. त्यामुळे माझं नाश्त्याचं पण प्लॅन जो आहे तर तो थोडासा फ्लॉप झालेला आहे. म्हणून म्हटलं आपण आता डायरेक्ट ब्रंच करूयात. तर इथे वांग्याचं भरीत बनवणार आहे आज मी, आणि सोबतच चपाती, दही आणि ठेचा वगैरे असेल ना तर मग बाकी काही जास्तीचं लागत नाही. मग हेच आमचं होऊन जातं दिवसभरासाठी. म्हणून मग इथे वांग्याचं भरीत बनवते. भरीत असं सगळ्या गोष्टी टाकून बनवलं ना तर छान असं मस्त फील पण येतो, छान लागतं, असं टेस्टी लागतं. म्हणजे आमच्या दोघांना पण आवडतं ते. भाकरीसोबत ते जास्त प्रेफर करतात, पण मला भाकरी जास्त आवडत नाही, म्हणून मी चपातीसोबत करते. म्हणून आता इथे चपातीच बनवते आहे आणि मस्त असं भरीत तयार आहे. आता हे बनवलं की दिवसभर काही जास्तीचं बनवायची गरज पडत नाही. दुपारी मग मनूसोबत भात किंवा असं काही गोष्टी होऊन जातात. बरं, आता आम्ही दोघांनी पण खाऊन ना मग ते ऑफिसला गेले आणि त्याच्यानंतर दिवसभरामध्ये ना मला काही शूट नाही करता आलं, कारण मनूने काही करायलाच नाही दिलं आणि मला हे सगळे डब्बे वगैरे घासून घ्यायचे होते. मग दुसऱ्या दिवशी सकाळी ना मी आंघोळीच्या वगैरे अगोदर म्हटलं बाहेर ऊन आहे तोपर्यंत आपण ही सगळी क्लिनिंग करून घेऊ. म्हणजे काय होतं, हे जे प्लास्टिकच्या बरण्या किंवा छोटे छोटे डब्बे आहेत ना तर ते लवकर सुकतात, पुसायची हे जास्तीची कष्ट घेण्याची काही गरज पडत नाही. त्याच्यामुळं म्हटलं सगळे पटापट सगळे रिकामे करून घेते. बऱ्याच दिवसाचे पुसायचेत मला, पण ते काही मुहूर्त लागत नव्हता. म्हटलं आता गावावरून आले की परत त्याच्यावर धूळ बसणारच आहे, त्याच्यापेक्षा डबल डबल क्लीन करण्यापेक्षा ना आपण एकदाच क्लीन करू. सोबतच मला फ्रीज पण क्लीन करायचं आहे, पण बघू आज नाही जमलं तर मग म्हटलं उद्या वगैरे ते करून घेईल. पण आज मला ह्या गोष्टी तर करायच्याच होत्या क्लीन. मसाला डब्यामध्ये ना भरपूर असे मसाले होते, त्याच्यामुळे मग म्हटलं फक्त त्यातल्या वाट्या काढून ठेवते आणि डब्बा तेवढा घासून घेईल. कारण म्हणजे जेव्हा आपण रिकामा होतात ना गोष्टी तर तेव्हा मी ती एक एक वाटी किंवा मग डब्बेसुद्धा एक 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 असं घासून घेत असते, त्याच्यामुळे जास्तीचे घाण होत नाहीत. पण काही डब्बे असे असतात ना तर त्याच्यामध्ये जास्त क्वांटिटीमध्ये काही भरून ठेवलं तर ते लवकर रिकामे होत नाहीत आणि मग ते घासल्या जात नाहीत. मग त्याच्यावर ना सगळं फोडणीचं जातं आणि त्यामुळे ते खूप तेलकट आणि असे चिकट होतात. त्याच्यामुळे म्हटलं सगळंच आता घासून घेते.
रोजचे जे भांडे तर ते पण बाकी होते. मावशी येणार होत्या, मावशी आता थोड्याशा उशिरा येतात. दुसऱ्या मावशी मला भेटल्या आहेत लकीली, त्या 2-3 वाजता येतात दुपारी, त्याच्यामुळे ते बाजूला ठेवले भांडे थोडे आणि मग म्हटलं चला आता हे सगळ्या गोष्टी क्लीन करते. आता मी तुम्हाला माहिती आहे मनू व्हायच्या अगोदर माझं क्लीनलीनेस मी किती जास्त बघत होते घरामध्ये. मला नेहमीसारखं हे क्लीन कर ते क्लीन कर असं होतं, पण आत्ता गोष्टी नाहीत होत आणि बेबी झाल्यानंतर ना लाईफ पूर्णपणे चेंज होऊन जाते. म्हणजे कसं होतं, आपली बाईची तर लाईफ पूर्णपणे चेंज होऊन जाते, जेंट्स लोकांची माहीत नाही. त्यांचं रोजचं छान असं रुटीन चाललेलं असतं, मस्त सकाळी उठणे, सगळ्या गोष्टी करणे, त्याच्यानंतर ऑफिसला जाणे. पण आपलं तसं होत नाही. आपण जी काही ठरवली ती कामं आपली काही होत नाहीत आणि त्यामुळे ना खूपदा चिडचिडसुद्धा होते. माझीसुद्धा खूप चिडचिड होते, मी खूपदा तर एकटी रडत बसते. पण नंतर मनूकडे बघितलं ना एक छान छान फील येतो आणि असं वाटतं चला बाकी सगळी कामं तर होतच राहतील, पण मनू मेन आहे, कारण ही फेज नंतर काही येणार नाही आहे आपल्या लाईफमध्ये. म्हणून मग तसं करून ना मी कामं थोडीशी पुढं ढकलते आणि आरामात करते. तर आता ना इथे बरण्या हे सगळं सुकते बाहेर, तोपर्यंत मी म्हटलं आतमधल्या गोष्टी आवरून घेते, कारण माझं हे पण होईल आणि तेवढ्या वेळामध्ये ना ते बरण्या आणि ते पण सुकतील. काय होतं, सकाळी माझी कितीही इच्छा असेल ना तर खूप सकाळी सकाळी गोष्टी मला आवरता येत नाहीत. पहिले मला नाश्ता जेवण हेच बनवावं लागतं. कारण सांगते, आमच्याकडे पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. एक 11 साडेअकराच्या दरम्यान पाणी येतं आणि मग त्याच्यानंतर हे बाकी पाण्याची जी काही कामं असतात तर ती मला करावी लागतात. त्याच्यामुळं जेवणापुरतं आणि हे असतं पाणी, तर मी तेवढं करून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकी एक्स्ट्राच्या गोष्टी करते. आता 12:30पर्यंत ऊन असतं, 12:30 1-1:30पर्यंत, तर मग बाहेर तेवढ्या वेळात ते सगळे भांडे हे सुकून जातात. म्हटलं आतलं आवरून घेते. आणि काय ना, जेव्हा आपण पाणी नसतं ना तर तेव्हा आपल्याला जास्त काम करण्याची इच्छा होते, म्हणजे भांडे घासायचे असतील, कपडे धुवायचे असतील, असं होतं ना की अरे पाणी असतं तर किती चकाचक राहिलं असतं, सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत माझ्या झाल्या असत्या, हे ते. आणि तेच जेव्हा पाणी असतं ना तरी पण कधी कधी भांड्याचा ढीग तसाच पडलेला असतो किंवा कपडे तसेच पडलेले असतात आणि आपण एकदम आळस करतो. पण नसेल तेव्हा आपल्याला एकदम उल्हास येतो. तर तुम्हीसुद्धा ही गोष्ट रिलेट करत असाल माझ्यासोबत आणि मला तर नेहमी अशा गोष्टी होतात. असो, आता ही सगळी क्लिनिंग करून घेते. आता झालंय काय, ह्या सगळ्या ज्या गोष्टी ओपन आहेत ना त्यामुळे मला हे जास्त त्रास होतो. सोबतच हा किचन ओटा जो आहे ना तर तो संगमरवरी आहे, त्याच्यामुळे जास्त त्रास होतो, नेहमी नेहमी घासावं लागतं. नाही तर तुम्ही काय म्हणाल की सारखं सारखं तू का घासत बसते. पण आपल्याला असं होतं ना की आपल्याला जर स्वच्छतेची आवड असेल ना किंवा स्वच्छतेची सवय असेल ना तर आपण ते आपल्याला कंटाळा जरी आला ना तर तेवढ्या घाणीत राहूच नाही शकत. ज्यांना कोणाला असं वाटतं ना की नाही आपल्याला स्वच्छ पाहिजे तर ते नेहमी नेहमी क्लीन करणारच असं होतं. आणि म्हणून माझं चाललेलं असतं. तरी पण आता जसं मगाशी म्हणलं की भरपूर असं कमी झालं आहे. मी खूप क्लिनिंगच्या बाबतीमध्ये खूप गोष्टी मी तशाच पडू दिलेल्या असतात आणि खूप असं जेव्हा वेळ मिळतो ना तेव्हाच कधीतरी ते करते. मग आता हे माझं चालू आहे. गॅससुद्धा मी डायरेक्ट मग घासून घेण्याच्या कंडिशनमध्येच झालेलं आहे, एवढा खराब आहे तो. आणि आता ह्या घरामध्ये माहीत नाही अजून किती महिने आहेत आम्ही, पण म्हटलं जोपर्यंत आहोत तोपर्यंत तरी आपण याला क्लीन ठेवूयात.
जवळपास आमचं तिकडच्या घराचं एकीनं विचारलं होतं की इंटेरियर किंवा काय स्टार्ट केलं तर ते तू सांग. अजूनपर्यंत काही स्टार्ट नाही केलं, पण आमचं एका ठिकाणी फायनल झाले की आपण यांच्याकडून इंटेरियर करून घेऊयात आणि कसं करायचं आहे काय ते हे थोडंसं डिस्कशन चालू आहे. बाकी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करत जाईल की आम्ही कधी काय करतो आहे, कुठून काय जर सिलेक्शनसाठी गेलो किंवा काय, तर तेव्हा लाँग व्हिडिओमध्ये म्हणा किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हणा, तर तुम्ही असंच कनेक्ट राहा. आणि अजून एक, हा जो मी ड्रेस घातला आहे ही फ्रॉक आहे, ॲक्च्युली मॅटर्निटी वेअर आहे. तर हे मी ना एका इंस्टाग्राम पेजकडून घेतलेत. आता 5-6 आहेत असे, तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये पुढे दिसतील किंवा या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आणि मला बरेचसे प्रश्न येत असतात म्हणून म्हटलं हे एक सांगते. सो तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजवरती जाऊन बघू शकता. आता सगळं क्लीन केल्यानंतर असं छान दिसते. आज पण मी वांग्याचीच भाजी केली आहे, पण पातळ केली. याची जी रेसिपी आहे ना तर ती मी शॉर्टमध्ये उद्या नक्की अपलोड करेल. सो असेच कनेक्ट राहा. बाकी एवढं सगळं म्हणजे जेवण किंवा माझी ही क्लिनिंग होईपर्यंत ना भांडेसुद्धा सगळे सुकलेले आहेत. म्हटलं चला आता आपण लगेचच हे सगळ्या गोष्टी भरून घेऊयात. आणि आजचा जो आपला हा छोटासा व्हिडिओ आहे तर तो आपण एंड करू, कारण आता मला नाही ह्या सगळ्या गोष्टी भरून व्यवस्थित ठेवून सोबतच मला मनूसाठी काही स्नॅक्स बनवायचे ते बनवून मी त्याच्यामध्ये ठेवेल आणि आजचा व्हिडिओ एंड करते. बाय.